Kalyan पश्चिमेतील कोकण वसाहतीतील शांतिदूत सोसायटीचा पुनर्विकास करण्याचे काम एका विकासकाला दिले होते. अनेक वर्षांपासून पुनर्विकास रखडलेल्या बिल्डर आणि त्याला मदत करणाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी रहिवाशांसह पोलीस उपायुक्त कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले होते. उपोषणाचा आजचा तिसरा दिवस होता. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात लवकरच बैठक लावण्यात येईल असे आश्वासन दिल्याने तुर्तास हे उपोषण आज सायंकाळी मागे घेण्यात आलं आहे. या उपोषणासंदर्भात भाजप आमदार किसन कथोरे आणि महेश चौगुले यांनी मुख्यमंत्र्यांना सगळी माहिती दिली. मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात लवकरच बैठक लावण्यात येईल असं आश्वासन दिले. याबाबतची माहिती आमदार किसन कथोरे आणि चौगुले यांनी नरेंद्र पवार यांना दिली. तसेच भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी देखील ही माहिती देण्यात आली आहे. ठोस आश्वासन मिळाल्याने उपोषण तुर्तास स्थगित केलं आहे. मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्षांच्या बैठकीत आमचे समाधान झाले नाही तर पुन्हा उपोषण करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. मला पूर्ण विश्वास आहे की मुख्यमंत्री हा प्रश्न सोडवतील. त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही हे उपोषण तुर्तास स्थगित केले असल्याचं माजी आमदार नरेंद्र पवार यांनी सांगितलंय.
ही पुढच्या कॅबिनेटच्या नंतर मी बैठक स्वतः घेईल आणि या विषय समजून घेईल आणि तुम्हाला मी न्याय मिळवून देईल, अशा प्रकारचं ठोस आश्वासन Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी कथोरे साहेब आणि महेशजी चौगुले साहेब यांच्यामार्फत आम्हाला दिलं आहे. तसेच र बी जे पीचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांनी देखील यांना देखील कथोरे साहेबांनी आणि महेश चौगुलेंनी फोनवरती संवाद कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी देखील आश्वासन दिलं की रविवारी, येत्या रविवारी ही सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आणि त्या बैठकीमध्ये तातडीने जी कारवाई करायची आहे, जी पोलिसांची कारवाई असेल किंवा म्हाडाची कारवाई असेल, त्याच्यामध्ये तातडीने लक्ष घालून मी स्वतः लक्ष घालून त्याच्यामध्ये कारवाई करेल आणि मुख्यमंत्र्यांकडे बैठक घेऊन हा प्रश्न तडीस लावण्याकरता मी देखील पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी उभा राहील, अशा प्रकारचं ठोस आश्वासन आज आम्हाला ते मिळालं.
Bureau report, Janshakti, Kalyan.